देवा दे देवा जगत्रया जीवा परियेशी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, आईशे दे प्रेम काही कळा. महाराजांना देवाला प्रार्थना केली, विनंती केली, देवा आम्हाला प्रेम द्या, बुद्धी द्या. देवाकडे जी तुम्ही मागणी केली ते देव पूर्ण करतो. आता प्रमाणात तर आहेच आहे, पण माझ्या अनुभवातली गोष्ट सांगतो. ज्या वेळेला आम्ही शाळेमध्ये शिकायला होतो, वर्षभर शाळेत जायचं नाही, अभ्यास करायचा नाही, एक महिना फक्त अभ्यास करायचा. ते अभ्यास कशा करायचा माहिती आहे? मागचे 3-4 वर्षाचे पेपर जमा करायचे, त्याच्यातले प्रश्न काढायचे, त्याच्यातले उत्तर शोधायचे आणि तेवढंच पाठ करायचं एका महिन्यात. मग आता सकाळी उठायला कोण उठायला, सगळी मात्र काय झोपाळूच. बघा, झोपते वेळेला मी देवाची प्रार्थना करायची, देवा मला सकाळी 3 वाजता उठवा. तीनदा फक्त म्हणायचं, देवा मला सकाळी 3 वाजता उठवा, देवा मला सकाळी 3 वाजता उठवा, देवा मला सकाळी 3 वाजता उठवा. अहो एक सेकंद इकडे तिकडे होत नव्हता, 3 वाजता बरोबर जाग येत. माणसाचा विश्वास असला पाहिजे ना. विठाला विठाला.